तालुक्यातले जे पन्नास पंचावन्न शेतकऱ्यांचे आहेत आणि बहात्तर गावामधले जे दहा पंधरा शेतकरी बांधव आहेत, त्या शेतकऱ्याच्या हितासाठी आपले कारखाने चालक माननीय सुनील चव्हाण साहेबांनी आम्ही त्यांना एक तीस तारखेपर्यंत आम्ही मुदत देतो आणि ह्या मुदतीत त्यांनी जर हे पैसे नाही टाकले तर माझं स्वतःचं आपल्या कारखान्यासमोर उपोषण आमरण राहील.
हो. गावातले लोक आहेत ते. हो. हो. सुनील महाराज चव्हाण. हो. हो सर. हो. सर. हो.
पण आपल्याला एक विनंतीपूर्वक करतो, तुम्ही दोन दिवस म्हणला, आम्ही सात दिवस देत आहोत.
हो. हो सर.
पण शेतकरी बांधवांनी गेल्या सात महिन्यापासून जसं आपलं मंदिर आहेत
हो. बरोबर.
तसं यायचं, प्रत्येक शेतकरी दोन चार रोज येऊन तुम्हाला बोलत आहे, तर लवकर काम करावं.
हो, बरोबर आहे.
आणि तुमच्या अडचणीमुळं आणि साहेबाच्या तुमच्या आरोग्याच्या अडचणीमुळं तुम्हाला जी वेळ झाला आहे त्यामुळे आम्ही ते तुमची व्यथा समजून घेतो.
सर. हे बरोबर आहे. वेळ झाला आहे. सर, आता सात महिने आमच्याकडनं वेळ झाला आहे, त्याच्याबद्दल मी पण खेद माग म्हणजे माफी मागतो. दोन ते तीन दिवसात शुक्रवारपर्यंत आमचे पैशाचं काम होते. आम्ही पैसे बिलं टाकण्याची पूर्ण व्यवस्था करून ठेवली आहे. त्या पण याद्या तयार आहेत आमच्या सगळं चालू.
कुठं माणसं बसलेत आपले बिलं तयार करून देण्यासाठी?
ते लोहार म्हणून आहेत, त्यांनी घरी आहेत, त्यांनी पण आजारी आहेत ना घरी.
बरं बरं हां.
वर्क फ्रॉम ते सगळे याद्या तयार केले त्यांनी. आता मालकांचा कॉल झालेला आहे, मालक आहेत मुंबईमध्ये.
हां
पैशाचं काम दोन दिवसात होणार आहे.
हां.
शुक्रवारपासून वाटप चालू होते सर.
बरं, आपल्या शब्दाला मान देतो आम्ही.
हो. हो सर. हो.
आणि हे आमचे रहीम पट नसीम पठाण त्यांनी आपल्या भागात आहेत आणि वेळोवेळी तुम्ही शेतकऱ्यांसाठी लवकर द्यावं.
हो. हो.
आणि शेतकरी एकदम सध्याची परिस्थिती नाजूक आहे, पावसाळा आहे, दवाखान्याचा खर्च असतो, हां, अनेक अडचणी आहेत या भागात.
हो. हो. हम्म. हो. ते तर आहे. अडचणी भरपूर साहेब शेतकऱ्यांना.
तुम्ही शेतकऱ्याच्या व्यथा सांभाळता म्हणून तुम्ही
फक्त आमच्याकडनं मालकांची तब्येत बरोबर नसल्यामुळे दोन महिने उशीर झालाय सर, बाकी काय नाही.
नाही नाही
एक दीड ते दोन महिने आमच्याकडनं लेट झालाय.
मी गेल्या तुम्हाला मी कागद काढून दाखवतो, गेल्या चार महिन्यापूर्वी मी एक पत्र दिलंय जिल्हाधिकारी साहेबाला भेटून.
हो. हम्म. हो.
हां, त्यांनी मला म्हणले, त्यांचा पत्र बी आलाय आणि त्यांनी म्हणले आम्ही संबंधित विभागाला पाठवले.
हम्म. हो.
पण संबंधित विभागाला पाठवण्यापेक्षा जो चालक मालक आहे तो सर्वस्व जबाबदार आहे, लक्षात घ्या.
बरोबर आहे सर. बरोबर आहे सर.
आणि त्यांनी दिल्याशिवाय शेतकऱ्यांचं तुम्ही डोळ्यावरचं पाणी पुसण्याचं काम करा, ही आमची तळमळीची विनंती आहे.
हो. हो सर. हो.
हां, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी खरंच त्या चालकांना बुद्धी द्यावं आणि पैसे द्यावं, ही माझी आपल्याला विनंती आहे.
नाही नाही, बरोबर आहे. हो. होते साहेब.
पटेल साहेब,
मी विनंती करून सांगतो साहेब, दोन दिवसात आमचं पैशाचं काम होऊन जाते. शुक्रवारपासून आमचं वाटप चालू होते सर. क- कसली अर्ज तुम्ही तीस तारीख तुम्ही देताय, हा एकतीस तारीख, त्याच्या आतच आमची बिलं पडून जातील, एवढं मी शाश्वती तुम्हाला देतो सर.
एकतीस तारीख दिली आहे तुमच्या तोंडात. तुळजापूर तालुक्यातील पंचावन्न गावं, या गावांना शेतकऱ्यांचे ऊसाचे बिलं गेल्या सात महिन्यापासून देत नसल्या कारणाने आज तुळजापूर तालुक्यातून बरेच शेतकरी बांधव आज कारखान्यास ते भेटी दिलेल्या आहेत. संबंधित अधिकाऱ्याकडून असं कळतं की शुक्रवारपर्यंत आम्ही सर्व बिलं दिले जातील. तर हे बिलं जर या आत्ताच मुंबईतून कारखान्याचे जे चालक आहेत सुनील चव्हाण साहेब यांनी आत्ता फोन केला होता. त्यांनी म्हणले की आम्ही या दोन दिवसात आम्ही सर्व शेतकऱ्यां बांधवांचे बिलं देऊ. जर त्यांनी त्यांना मी म्हणलं की या सात दिवसात जर बिलं नाही दिले तर शेतकऱ्याच्यासाठी शेतकऱ्याच्या बांधवासाठी एकतीस जुलै रोजी या कारखान्यासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असे लेखी निवेदन संबंधित अधिकाऱ्याला दिलेले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना नम्रपूर्वक कळवतो की या शुक्रवारपर्यंत जर बिलं नाही आले तर आपल्याला एकतीस तारखेला या इथं मोठ्या प्रमाणात उपोषण स्थळी आपण भेट देऊन जावं आणि मी इथं आमरण उपोषण करण्यास तयार आहे आणि आपल्या कामासाठी मी इथं उपोषण करणार आहे. सुनील चव्हाण साहेब म्हणले की मला चार पाच बिला चार पाच शेतकऱ्यासाठी तुम्ही काम करता का? मी म्हणलं नाही, मी संबंध तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे आणि तुळजापूर तालुक्यामध्ये बहात्तर गावं जी जोडलेले आहेत त्या शेतकऱ्या बांधे बांधवाचे बारा गावामध्ये तिथे बिले आहेत, तरी तात्काळ तिथले बिलं त्यांनी द्यावेत, नाही दिले तर एकतीस जुलै रोजी आमरण उपोषण ह्याच कारखान्यासमोर करण्यात येईल असं मी जाहीर केलेलं आहे. तरी आपण बघू, या शुक्रवारपर्यंत नाही आले तर मी तात्काळ कळवीन सर्व शेतकरी बांधवांना. पाठीमागे पाठीमागे या सगळे.
माझं नाव विश्वजित कदम, राहणार मुरठा. मी गेल्या एक मे पासून या कारखान्यावर चक्कर मारत आहे, फक्त बिल पडण्यासाठी. बिलासाठी ह्यांच्यासमोर हात पसरून पसरून फार कटाळा येऊन गेला ह्यांच्यासमोर. ह्यांना कुणाशी काही घेणं देणं नाही की बुवा ह्यांच्या घरात कोण जगायलंय मरायलंय या काय पेरणी आहे का काय, कशाशी काही घेणं देणं नाही. फक्त ह्यांना एक सांगा, तारीखवर तारीख तारीखवर तारीख देत चालले. आता साहेबांनी म्हणल्याप्रमाणे जर ह्यांनी जर नाही केले तर एकतीस तारखेला सगळेजण आम्ही येऊन इथं बसू.
आमरण उपोषण.